तुमचा विश्वासच बसणार नाही की नागपंचमी स्पेशल हे गुबगुबीत असे दिंडे बनवण्यासाठी मोजून पाच मिनिटं लागतात आणि हे दिंडे बनवत असताना डाळ शिजवत बसायची गरज नाहीये किंवा पुरणही बनवायची गरज नाहीये. मोजून पाच मिनिटांमध्ये तयार होणारे हे दिंडे झटकीपट होतात. शिवाय ज्या महिला नोकरी व्यवसायासाठी बाहेर असतील ना तर त्यांच्यासाठी अगदी परफेक्ट रेसिपी आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर अगदी झटपट होणारी रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करते. तर इथं सुरुवातीला आहे ना पीठ मळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी ना इथं बघा मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे मीठ आहे ना पिठामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता पारंपरिक पद्धतीने बघा दिंडे बनवत असताना आहे ना दुधामध्ये पीठ मळलं जातं, त्याच्यामुळे आहे ना त्याचा फ्लेवर त्या दिंड्यांना खूप भारी येतो. आता थोडं थोडं आहे ना दूध घालून हे पीठ चांगलं घट्टसर मळून घ्यायचं आहे आणि दिंड्याचं पीठ जे असतं ना ते थोडंसं घट्टसर असतं, आपलं चपाती किंवा पोळीसारखं लुसलुशीत पीठ मळत नाही त्याचं. आणि यावर आहे ना थोडासा तुपाचा किंवा तेलाचा हात लावून आहे ना हे पीठ चांगलं मळून घेणार आहे. आणि एवढं पीठ मळण्यासाठी आहे ना दूधसुद्धा जास्त लागत ना लागत नाही. आता यावर झाकण ठेवते आणि हे पीठ थोडंसं आपण मुरवून घेऊया. तर तुम्हाला आहे ना यातलं बघा दूध दोन चमचे शिल्लक राहिलेले, जास्त दूधसुद्धा लागत नाही. आता आपल्याला करायचंय ते पुरण. तर ते पुरण बनवण्यासाठी ना इथं मी एक कढई ठेवलेली आहे आणि यावरती आहे ना दीड कप म्हणजे एक वाटी आणि वरती थोडंसं असं कोवळं भर, आमच्या इथं कोवळंच म्हणतात, तर कोवळं भर आहे ना डाळ घेतलेली आणि ही डाळ आहे ना आपल्याला फक्त हलकीशी गरम करून घ्यायची. याला आहे ना डाग वगैरे पाडत बसायची गरज नाहीये, नाहीतर काय होतं ना मग पुरणाचा कलर बिघडतो आणि पुरणाची चवसुद्धा बिघडून जाते. आता हे मिक्सरमध्ये काढून घ्यायचं आहे थंड झाल्यानंतर आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आहे ना याची अगदी बारीकसर आहे ना पूड करून घ्यायची आहे, अगदी पटकन होते. जर तुम्हाला आहे ना हे सुद्धा करायचं नसेल ना तर पुढं सांगणार आहे मी काय करायचं ते. तर छान अशी पूड करून झालेली आहे आणि इथं एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये थोडंसं तूप घातलं होतं मी, कारण यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. आणि जेवढं बघा डाळ होती ना त्याच्या निम्मच आपल्याला इथं गूळ घ्यायचा आहे. जर आपण एक वाटी आणि एक कोळंभर जर डाळ घेतली असेल ना तर फक्त अर्धी वाटी किंवा अर्ध एकच कप तुम्ही गूळ घ्या. आता यामध्ये पाणी घालून आहे ना गूळ चांगला विरघळून घ्यायचा आहे. यामध्ये वेलची आणि सुंठपूड घालायची आणि आहे ना क्रश केलेलं ताजं जायफळाची पूड घालायची, त्याने आहे ना फ्लेवर खूप भारी येतो. आता आहे ना मी तुम्हाला सांगते बघा, जर तुम्हाला डाळ पण आहे ना घ्यायची नसेल तर काय करायचं, तर इथं जे आपण पाणी ठेवलेले गुळाचं पाणी, या पाण्यामध्ये ना तुम्ही डायरेक्ट आहे ना भाजलेलं बेसनसुद्धा घालून याचे दिंडे करू शकता. पण आहे ना असं हलकंसं बघा डाळ भाजून घेतल्यानंतर आहे ना दिंड्यांची चव खूप भारी लागते. आता या दिंड्यांना रंग येण्यासाठी ना अगदी थोडीशी मी इथं हळद वापरलेली आहे आणि जेवढं पाणी घेतलं होतं ना ते या डाळीच्या पिठासाठी ना अगदी पुरेसं होतं. अजिबात बघा पातळसर होत नाही, मस्त असं जसं आपलं रेग्युलरचं पुरण असतं ना अगदी सेम तसंच होतं. आता यावरती आहे ना झाकण ठेवणार आहे आणि अगदी दोन ते तीन मिनिटाची वाफ काढायची, कारण जे आपण पीठ घेतलं होतं ते भाजलेलं होतं, म्हणजे जी डाळ घेतली होती ना ती भाजलेली होती. आता या पुरणाला थोडासा फ्लेवर देण्यासाठी ना इथं मी थोडंसं आहे ना बघा दूध घालणार आहे. दूध घातल्यामुळं काय होतं ना, जे डाळ आपण घेतली होती किंवा जे पीठ वापरलं होतं डाळीचं ते छान असं फुगलं जातं आणि त्याचा फ्लेवरसुद्धा खूप भारी येतो. तर म्हणून आहे ना अगदी दोन ते तीन चमचे इथं मी दूध घातलेले. यावर परत झाकण ठेवायचं आहे आणि हे पाणी आहे ना दुधातलं ते पूर्ण म्हणजे दूध जे आहे ना ते पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे आहे ना याचा जो पुरणाचा गोळा छान असा तयार होतो आणि बघू शकताय कढईला सुद्धा आहे ना अजिबात चिटकत नाहीये. मस्त पुरण हे करून तयार झालेले. आता हे पुरण आहे ना थंड करा एका साईडला ठेवूया आणि आता आपण आपल्या पिठाकडे वळूया. तर पीठ बघा मस्त असं सेट झालेलं आहे आणि याचे आहे ना लिंबापेक्षा थोडेसे मोठे गोळे करून घ्यायचेत आणि याचे गोळे मी करून घेते तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ माझा तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि हो, तुम्ही नागपंचमी स्पेशल वेगळं काय बनवता ते मला नक्की कमेंटमध्ये नक्की कळवा. आता ही जी पोळी घेतलेली, हा जो गोळा घेतला होता याची ना अगदी आपल्याला पातळसर अशी पोळी किंवा चपाती लाटून घ्यायची आणि याला आहे ना पिठाचा कुठंही वापर करायचा नाहीये. जर पिठाचा वापर केला दिंडे बनवत असताना तर ते दिंडे काय होतात ना अगदीच वातड होऊन जातात. पण पीठ न लावता असे दिंडे बनवले ना तर मस्त गुबगुबीत आणि मस्त मौसूद हे दिंडे होतात. आता यावर येते ना लाटलेल्या पोळीवरती पुरणाचा थोडा मोठा गोळा ठेवायचा आहे आणि मी जसं व्हिडिओमध्ये दाखवते ना अगदी सेम तसंच फोल्ड करायचं आहे. म्हणजे काय तर याला एक पॉकेटचा आकार द्यायचा आहे आणि इथं पहिला दिंडा मी करून घेतलेला आहे आणि इथं हे दिंडे वाफवणार आहे मी केळीच्या पानावर. तर तुमच्याकडे हळदीचं पान असेल ना त्यावर सुद्धा वापरलं तरी चालतं, त्याला कलर खूप भारी येतो. पण माझ्याकडे काही हळदीचं पान नव्हतं म्हणून मी केळीच्या पानावर हे दिंडे आहेत ना वाफवून घेणार आहे. तर एका साईडला बघा मी एका कढईमध्ये पाणी ठेवलं होतं आणि ही दिंड्याची चाळण आहे ना त्यावर आहे ना ठेवून घ्यायची आणि फक्त आहे ना पाच ते सहा मिनिटात आहे ना हे दिंडे मस्त असे वाफवून निघतात. बघू शकताय मस्त लुसलुशीत झालेले आहेत. वरतून आहे ना थोडीशी साजूक तुपाची जर धार घातली ना यावर मस्त लागतात आणि आहे ना इतके खमंग झालेले आहेत. यामध्ये जे आपण सुंठ जायफळाची पूड घातली होती ना त्याच्यामुळे याचा फ्लेवर खूप भारी येतो. तुम्ही आहे ना अगदी लुसलुशीत आणि झटपट होणारे दिंडे या पद्धतीने नक्की करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा.